एक, यकृत व स्वादुपिंडात तयार होणारा पाचक रस कोठे जमा होतो? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, लहान आतडे. प्रश्न क्रमांक दोन, पचनाची क्रिया कोठून सुरू होते? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तोंड. प्रश्न क्रमांक तीन, रातांधळेपणा कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सी. प्रश्न क्रमांक चार, जागतिक आरोग्य दिन केव्हा साजरा केला जातो? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सात एप्रिल. प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी कोणता विषाणू फक्त मानवात आढळतो? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पोलिओ. प्रश्न क्रमांक सहा, डीपीटी कोणत्या रोगावर प्रतिबंध म्हणून दिली जाते? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, धनुर्वात. प्रश्न क्रमांक सात, पेनिसिलिन कोणत्या रोगावर आळा घालण्यासाठी देतात? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, न्यूमोनिया. प्रश्न क्रमांक आठ, खालीलपैकी कोणता संपर्कजन्य रोग आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, इसब. प्रश्न क्रमांक नऊ, देवीची लस कोणी शोधून काढली? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एडवर्ड जेन्नर. प्रश्न क्रमांक दहा, पोलिओ हा रोग कोणत्या अवयवांवर परिणाम करतो? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मध्यवर्ती चेतासंस्था. प्रश्न क्रमांक अकरा, एच I व्हीचा पहिला रुग्ण कोठे आढळला? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मद्रास. प्रश्न क्रमांक बारा, कावीळचा प्रसार टाळण्यासाठी कोणती लस टोचली जाते? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, हिपॅटायटिस बी. प्रश्न क्रमांक तेरा, क्षयरोगाचा जीवाणू कोणी शोधून काढला? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, रॉबर्ट कॉक.
प्रश्न क्रमांक चौदा, स्वाईन फ्लूचा विषाणू कोणता? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एच वन एन वन. प्रश्न क्रमांक पंधरा, बीसीजी लस कोणत्या रोगाला प्रतिबंध म्हणून दिली जाते? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, क्षयरोग. प्रश्न क्रमांक सोळा, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, यकृत. प्रश्न क्रमांक सतरा, कावीळ हा आजार शरीरामधील कोणत्या अवयवांवर परिणाम करतो? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, यकृत. प्रश्न क्रमांक अठरा, मानवी शरीरातील कोणती पेशी रोगजंतूचा प्रतिकार करू शकतात? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पांढऱ्या रक्तपेशी. प्रश्न क्रमांक एकोणीस, अनुवंशिकता कोणत्या गुणसूत्राद्वारे सूचित होते? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आर एन ए. प्रश्न क्रमांक वीस, खालीलपैकी कोणता रोग गरोदर स्त्रीला घातक ठरू शकतो? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कावीळ. प्रश्न क्रमांक एकवीस, रक्तातील तांबड्या पेशींचा नाश होणे कोणत्या रोगाचे लक्षण आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मलेरिया. प्रश्न क्रमांक बावीस, जीवनसत्व क कोणत्या फळात सर्वाधिक आढळते? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आवळा. प्रश्न क्रमांक तेवीस, खाद्यपदार्थांमध्ये खाण्याच्या सोड्याचा सर्वाधिक वापर केल्यास कोणत्या जीवनसत्वाचा नाश होतो? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, क जीवनसत्व. प्रश्न क्रमांक चोवीस, हाडांच्या वाढीसाठी कोणते जीवनसत्व आवश्यक असते? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, ड जीवनसत्व. प्रश्न क्रमांक पंचवीस, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी हत्ती रोग संशोधन केंद्र आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, वर्धा.